जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज गुरुवार, आज सुट्टीचा दिवस आहे आणि आज सुट्टीचा दिवस आम्ही आनंदमय वातावरणामध्ये घालवणार आहोत. म्हणजे आपल्या गावातील डोंगरीमध्ये जाणार आहोत आणि तेथे आंबे, करवंदे आणि रांजणा ही फळं आणणार आहोत आणि ते खाणार आहोत. आणि आजचा सुट्टीचा आनंद घेण्यासाठी माझ्यासोबत येणार आहे यश, यशचा मित्र रेहान आणि अजून डबल नाव म्हणजे त्याचं पण नाव यश आहे. हे यशचे मित्र आहेत शाळेतील आणि आपली तुम्हाला माहीतच आहे श्रेया दिदी आहे. आणि सर्वजण आम्ही आज जाणार आहोत आपल्या गावातील डोंगरीमध्ये आणि आजचा सुट्टीचा दिवस पूर्ण डोंगरीमध्ये घालवणार आहोत आणि तेथे कुठली कुठली फळे मिळणार आहेत ते आपण तेथे जाणार आहोत आणि पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण डोंगरीमध्ये जाताना सर्वप्रथम भवानी मातेचे दर्शन घेणार आहोत. पहिले मंदिरामध्ये जाणार आहोत, तिथे दर्शन घेऊन आम्ही पुढचा प्रवास करणार आहोत. मग पहिला आपण जाऊया भवानी आईच्या मंदिरामध्ये आणि तेथून पहिलं दर्शन घेऊन पुढचा प्रवास चालू करूया. तर आपल्या डोंगरीमध्ये जाण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रवास चालू केलेला आहे. पाहूया आता किती फळं मिळणार आहेत आणि काय काय आज खायला मिळणार आहेत ते आपण डोंगरीमध्ये जाऊया आणि पाहूया. हे आले का सर्व? दीदी, दीदी काय घेतलंस पिशवीन?
पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल आणि पिशवी पण घेतलेली आहे फळांना, म्हणजे आंबे करवंदे जमा करण्यासाठी ना. सर्वमध्ये आपल्या डोंगरीमध्ये येताना प्रथमच मिळतो तो म्हणजे भवानी आईचं मंदिर. मंदिरमध्ये जाऊया आणि सर्वप्रथम भवानी मातेचे दर्शन घेऊया आणि नंतर आपल्या डोंगरीच्या आतमध्ये जाऊन. हे चला.
पाया पड. सर्वप्रथम यशने, यश रिहान आणि आपला यश, तुम्हाला माहीत आहे यश, यशने पण दर्शन आणि श्रेया दिदी, श्रेया दिदीने पण दर्शन घेतलेले आहे. आणि मातेचे आम्ही सर्वांनी दर्शन घेतलेले आहे आणि आता दर्शन घेऊन आता आम्ही जाणार आहोत या जंगलामध्ये, म्हणजे आपल्या गावातील डोंगरीमध्ये जाणार आहोत. आपण डोंगरीच्या आतमध्ये जाण्यासाठी प्रवास चालू केलेला आहे. पाहू शकता हा भवानी आईचा मंदिर आणि इथे आम्ही आता आतमध्ये जाणार आहोत. चला, जाण्यासाठी रस्ता एकदम खडतर आहे. पाहूया आपली टीम आता जंगलाच्या दिशेने जात आहे. सावकाश रा, चल दे. मध्येच पाहू शकता एक झाड खाली पडलेलं आहे आणि रस्त्यामध्ये पण आहे. त्या झाडाच्या खालून वाकून जावे लागते. आणि श्रेया दिदी करवंदे खुपसत आहेत. करवंदे भरपूर प्रमाणात आहेत. हं? ठीक आहे. पाहू शकता, करवंदे बऱ्यापैकी आलेले आहेत. साईज पण पाहू शकता, मीडियम साईज आहेत आणि करवंदे या करदीवर भरपूर लागलेले आहेत. म्हणजे आम्ही आता डोंगरीमध्ये आलो आहोत आणि डोंगरीच्या मधोमध आहोत. मधोमध आम्हाला करवंद पहिलाच फल मिळालं आहे ते करवंदे. आणि अजून पुढचा प्रवास आम्ही करणार आहोत. आंबे किंवा रांजणे, कुठे रांजणा जरी भेटली तरी आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोतच. पाहू शकता करवंदाची साईज, चांगली साईज आहेत आणि करवंदे किती लागले आहेत प्रत्येक ताण्यावर, प्रत्येक झाडावर पाहू शकता. चांगल्या प्रकारे करवंदे लागलेले आहेत. कच्ची करवंदाची चटणी बनवली तर खूप टेस्टी असते आणि त्यासाठी आम्ही करवंद नेत आहोत. तर प्रवासानंतर आलो एका रांजणीच्या झाडाखाली. पाहू शकता हा आहे रांजणीचा झाड आणि यश हा चढत आहे आणि वर चढत आहे. झाडावर चढत आहे. रांजणा किती मिळतील ते आता पाहूया. यशच्या पाठीमागे रिहान पण वर चढत आहे. रिहान सावकाश हा, यश तू जात ना सावकाश जरा. हे आता तिघे पण झाडावर, रांजणीच्या झाडावर चढून रांजणा आणणार आहेत आणि किती रांजणा आणणार आहेत आता पाहणार आहोतच. दीदीला मिळालं आहे रांजण, म्हणजे त्याला आपण रानमेवा बोलतो. पाहूया रानमेवा. रांजण खाण्यासाठी एकदम गोड असतो आणि दीदीला पहिलाच रांजण मिळाला आहे, नाही ते? पाहू शकता डोंगरीवरून काही मित्रमंडळी आले आहेत आणि आंबे मिळाले. आंबे दाखव, हे आंबे दाखव, मोठमोठे आंबे रे, दाखव. मोठमोठे आंबे घेऊन आलेले आहेत.
बरीच आता सुट्टीचे दिवस आहेत आणि सर्व आपल्या गावातील मुलं डोंगरीमध्ये येतात आणि आंबे, करवंदे, रान्ने अशी फळे खाऊन आनंद घेत असतात. रानमेवा दाखव. रानमेवा पाहू शकता, हाताने मी खेचलेला आहे आणि पळ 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 सोडतो बघ. ऐक पडलं आहे की. यश आता, यश दादा खाली उतरले, पाहूया. रान्ना यश दादाने आणले आहेत. हां, रेहान पण खाली उतरलेलं आहे आणि यश पण उतरलं आहे, रेहान उतरलेलं आहे आणि यश पण आता खाली उतरलेलं आहे, पाहू शकता. रेहानला किती मिळाले? रेहान मिळाले का? इथे दाखव. रेहानला मिळाले आहेत, आम्ही पाहूया. काय ती यशला मिळाले आहेत. यशला भरपूर प्रमाणात मिळाले आहे रानमेवा. चला आता आपण पुढचा प्रवास चालू करूया. पुढचा प्रवास आता रानामध्ये आंबे जर मिळाले तर पाहूया, नाहीतर पुन्हा एकदा दुसऱ्या रानमीच्या झाडावर जाणार आहोत. काय ते रे?
आंबा.
काय आहे? आहेत काय? चला बघू. आंब्याच्या झाडावर यशला माहीत आहे कुठल्या आंब्याच्या झाडावर आंबे आलेले आहेत. त्या दिशेने आम्ही आता निघालो आहोत. आता आंब्याच्या झाडावर आलेलो आहोत, पण आंबा आता झाड खूप उंचीवर आहे आणि आंबे तर आहेतच, पण भरपूर उंच आंब्याचं झाड आहे, त्याच्यामुळं हे आंबे मिळणे मुश्किल आहे. दगडाने नाही, दगडाने नाही पडू शकत. आंबे झाड उंच असल्यामुळे आंबे पडणे पण मुश्किल आहे. यश आता दगडाने पाडण्याचा प्रयत्न करतो. पडलेला आहे एक आंबा. हे दिदी हंजा मिळाला आहे, पाहू शकता. आणि हा आंबा एक पाडलेला आहे यशने दगडाच्या साह्याने. खूप नियम अचूक आहे. पुन्हा एकदा आंब्याच्या दिशेने दगड मारते. पडला, पडला, पण दुसरा पण आंबा पडलेला आहे, दुसरा पण पडलेला आहे. दोन आंबे यशने दगडाच्या साहाय्याने पडला आहे. दोघांनी पण दगड आणलेले आहेत. आणि यश, दगड भेटले काय? रेहान आता नाही आले, 2-3 आंबे पाडले आहेत. पाहू शकता, जवळ एका दगडामध्ये 3 आंबे काय 2 किती पडले ना? 2 आंबे पडले आहेत. आणि यशचा मित्र, वर्गमित्र रेहान आणि यश तर तुम्हाला मी पहिला सांगितलेले आहेत, बरोबर ना यश? यश पाटील ना?
म्हात्रे.
यश म्हात्रे आणि हा पण आपला यश म्हात्रे आणि रिहान हे मित्र आहेत. आणि पुन्हा पाहूया. नाही, भरपूर प्रमाणात आंबे पाडले आहेत. पाहूया. मिळाले यश? यशने जवळ 6 ते 7 आंबे 2 ते 3 मिनिटांमध्ये पाडले आहेत. पाहूया, पाहू शकता भरपूर आंबे पाडले आहेत. हे बघा, रिहान आणि यश फक्त दगड आणून देण्याचे काम करत आहेत आणि यश म्हात्रे आंबे पाडण्याचं काम करतो. असं बरोबर ना? तर नेम आहे का जास्त? नेम बाद आहे तो. मजा आली खूप. हां, मस्त मजा येत आहे. वरून आंबे पाडणे म्हणजे हे एक कलाच आहे. आणि दगड आणले दाखवा. हे दगडाच्या सहाय्याने आता पुन्हा एकदा आंब्याच्या दिशेने दगड मारून नेमबाजी दाखवणार आहे यश म्हात्रे. 2 आंबे पडले. यश म्हात्रे बाजीच मारली. यशने आता पुन्हा एकदा 4 आंबे आणले आहेत. पाहूया. यशने बाजी मारली आणि आज भरपूर प्रमाणात आंबे. यश या पिशवीन भर यश. चला, पुढचा प्रवास आता सुरुवात केली. पुन्हा एकदा आंब्याचे झाडून आंबे पाडलेले आहेत. आणि आता देवाची रांजण म्हणजे रानाचा खजाना असतो, रानमेवा असतो भरपूर प्रमाणात. त्या आम्ही देवाची रान्नी जाऊन जाणार आहोत आणि किती रान्ने मिळणार आहेत ते आपण तिकडे जाऊनच आता पाहूया. सर्व आमची टीम आलेले आहे, यशचे मित्र आणि श्रेया दिदी. पुन्हा एकदा पुढचा प्रवास चालू करणार आहोत. काटेरी झाड आहे. ते काय रान्ना का आंबे काय कायच नाही, फक्त ते आराम करण्यासाठी आले आहेत आणि थंड हवे, ताजे हवेचा आनंद घेण्यासाठी आले आहेत. चला आंब्याशी येतो. ओके, शकतो. देवाची राणी जवळ आम्ही आलेलो आहोत आणि म्हसेश्वर देवाचे सर्वप्रथम दर्शन घेणार आहोत आणि दर्शन घेऊनच आम्ही रान्ना पाडणार आहोत. ही आहे देवाची राणी आणि देवाचे राणी जवळ आम्ही आले आले सर्वप्रथम घेतो म्हसेश्वर बाप्पा आहे, आपले कुलदैवत आहेत आणि दर्शन घेऊनच आम्ही येथील रान्ने पाडतो दरवर्षी. यावर्षी पण आम्ही सर्वप्रथम.
सर्वप्रथम दर्शन घेऊन पुढचं आम्ही रान्या पाडण्याचे काम करत असतो. आम्ही आता देवाच्या रान्नीवर चढलेलो आहोत आणि वरती एकदम पूर्ण वर आलेलो आहोत. पाहू शकता, देवाची रांजण आहे. सर्व टीम वर चढले. यश, रेहान आणि यश कुठं आहे? यश पण आहे. पूर्ण म्हणजे जवळजवळ राणीच्या शेंड्यावर आलेलो आहोत. पाहू शकता, झेंडा आहे वर लावले पूर्ण राणीच्या झाडावर झेंडा लावलेला आहे. यश दादा पण पाहू शकता. हे भेटन काय आहे वरती एकदम नको रेहान. या साईडला पूर्ण समुद्र किनारा आहे पाठीमागे. रानमेवा बोलतो आपण, रान्ना बोलतो ती पाहू शकता. हाताने खुटून खाण्याची मजा असते ती वेगळीच असते आणि झाडावर चढून रानमेवा खुटण्याची मजा वेगळी असते. यश यश तिकडे पाहू शकता. यश आणि रेहान पण वर चढलेले आहेत आणि हाताने खुटत आहेत. शकता रान्ने किती भरले आहे त्याच्यावरून तुम्ही अंदाज करू शकता. रान्नाचं झाड आपण खालून पण फांदी वाकून पुन्हा एकदा रान खुटणार आहे दीदी. पाहू शकता. मस्त. हां, अजून आहे का बघ वा. पल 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 माझा. आपण आत्ता चढलो, वर गेलो होतो आणि वरून भरपूर प्रमाणात रान्ना काढले आहेत. मत्स्य देवाचे मंदिराचे रान्नीजवळ आम्ही आलो होतो आणि रान्ना भरपूर प्रमाणात पाडले आहे आणि पुढचा प्रवास आता आम्ही चालू करणार आहोत आणि पुढच्या दिशेने आम्ही जाणार आहोत. आता राणीच्या झाडावरून आता तिघे पण मित्र उतरणार आहेत. सर्वप्रथम आलेला आहे यश दादा आणि रेहान. जाऊ का उतर? रेहान दादा पण उतरलेला आहे. भरपूर प्रमाणात रान्ने भेटली आहे. दाखव रेहान कधी भेटली? रेहानची रान्ना पाहूया. जाम भेटली. दीदी तुला? हां, दीदीला पण मिळाले आहेत भरपूर. आता यश म्हात्रे पण खाली उतरत आहे आणि तिघे पण उतरले आणि पुढचा प्रवास आम्ही आता पुढचा प्रवास चालू करूया. कुठे जावं आता?
तर आता मी देवाच्या राणीवरून उतरलो आहेत आणि शंभेखारी हे समुद्र किनारे आहे, याला आम्ही बोलतो शंभेखारी. फळं आहेत, कुठले तरी समुद्र किनाऱ्याचं एक झाड आहे, त्याच्यावर फलांचा फोटो पाडला आणि यश दादाने अमेझॉनवर सर्च मारला आहे, दाखवतो. विकण्यासाठी ती उपलब्ध आहेत. हीच फळं अमेझॉनवर सर्च केलं तर इथं विकण्यासाठी आहेतच. म्हणजे ही फळं खाण्याची असावीत असा माझा एक अंदाज आहे. तर आपण पुढचा प्रवास आपण चालू करूया. अजून एक आपल्या फळांचं झाड समुद्रकिनारी दिसलं आहे, पाहू मी तुम्हाला दाखवतो कशाची फळं माहीत नाही, पण सफेद कलरची फळं आहेत. याला पण काय बोलतात आपल्याला माहीत नाही. फळं एकदम द्राक्षेसारखीच आहेत, खूप सुंदर दिसायला आहेत. पण नक्की काय कुठला झाड आहे आणि पूर्ण पाण्याचे किनारे आहे, पाहू शकता समुद्र आहे आणि समुद्राच्या किनारी झाड आहे, त्याच्यावर ही फळं आलेली आहेत. कुठले आहेत ते आपल्याला पण नक्की माहीत नाही. कोणाला माहीत असेल तर मग कमेंटमध्ये सांगा. वेगवेगळे प्रकारची इथं फळं पाहायला मिळाली आहेत. आज सुट्टीचा दिवस आणि आम्ही फिरण्यासाठी आलो आहोत आपल्या गावातील डोंगरीमध्ये. अजून कलरची फळं दिसलेली आहेत, लाल कलरची फळं आहेत, भरपूर प्रमाणात आलेली आहेत. पाहू शकता. आणि कुठलीही फळं आहेत ते तेवढी काय आयडिया नसल्यामुळे आम्ही पुढचा प्रवास करत आहोत. आम्ही आता आलो आहोत, आम्ही ज्या ठिकाणी होडीचा कारखाना होता त्या ठिकाणी आम्ही आता पोचलो होतो. काही वर्षापूर्वी तर मोठमोठ्या होड्या, टोलरी म्हणजे होडी म्हणजे मोठ्या बोटी जे समुद्र मच्छीमारीसाठी जातात त्या मोठमोठ्या होडी बनवण्याचे काम येथे होते आणि मोठा कारखाना होता. govathane गावामध्ये सर्वांना माहीत असेलच, कारखान्याची ही जागा आहे. या ठिकाणी बोटी बनवण्याचा कारखाना होता. आता पूर्ण तो बंद केलेला आहे आणि मीठ आगर बाजूलाच आहे तो मीठ आगर. त्या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला मिठाची कोंडी दिसत आहे. त्या ठिकाणी मीठ आगर, इथे मीठ पण तयार होते. ते तुम्हाला नंतरचे मी व्हिडिओ एकदा आग्रामध्ये जाणार आहे आणि तुम्हाला पूर्ण मीठ कशा प्रकारे बनवतात ते पण दाखवणार आहे. चला तर आपण आता पुढचा प्रवास करूया. वडाच्या झाडाखाली आम्ही आलेलो आहोत आणि वडाच्या पारंब्या खाली लोंबकळत आहेत. दीदी त्याच्यावर आता आनंद घेत आहेत. का घेताना दिसत आहे. वडाच्या पारंब्याच्या झोकाचा आनंद घेत आहेत. खूप मज्जा. सुट्टीच्या दिवशी जो आनंद आम्ही पहिला करत असत ते आता आपले मुले करताना दिसत आहेत. आम्ही असे लहान लहान होतो तेव्हा पण अशीच मजा करत. जवळजवळ 3 ते 4 महिने मे महिन्याची सुट्टी असत आणि त्यावेळी आम्ही अशीच मजा कर्दा आंबे रानांना येत असत आणि वडाच्या पारंब्यावर असे झोका घेत असत. आता पुढचा प्रवास, चल चले चल.
म्हणजे विश्रांती घेण्यासाठी थांबलेले आहे. जायचं, चला. पुन्हा एकदा रान्नीची झाडं आलो आहोत आणि या आता रान्नी किती रान्नी मिळणार आहेत ते पाहूया. यश शेट्टी माता वर चढणार आहेत आणि रान्नी आहेत का पाहणार आहेत. तर आम्ही आता आलो आहोत ज्या ठिकाणी क्रिकेट सामने होतात, म्हणजे क्रिकेट सामने तुम्हाला माझ्या अगोदरच्या व्हिडिओ दाखवलेले आहेतच. आग्रामध्ये, वलनामध्ये हाच तो ठिकाण की ज्या ठिकाणी क्रिकेटचे सामने इथे आयोजन केलेले होते, क्रिकेटचे सामने भरवले जातात. तो हा आपला आगर आहे. आगरात पाहू शकता, मला वाटते निर्णय पाटील यांचा तलाव केलेला आहे, त्या तलावामध्ये आलेलो आहे. हे चल पाय धुऊया. तलाव हा निर्णय पाटील म्हणूनचा माशांचा तलाव. चिंचेच्या झाडावरून यश दादांनी आता दगडाच्या साहाय्याने चिंचा पाडलेल्या आहेत. हो, तिथं भरपूर प्रमाणात चिंचा पण आलेल्या आहेत तिथं. जाऊ दे पण चिंचेची झाडं भरपूर प्रमाणात चिंचा आलेले आहेत. पडलेले आहेत ते आम्ही चिंचा आता चिंचा भरपूर प्रमाणात दगडाच्या साहाय्याने पाडलेले आहेत. ते आम्ही आता धामे लागेल थांब. पाहू शकता किती प्रमाणात चिंचा आहेत. पाहू शकता चिंचेच्या झाडावरून किती चिंचा पाडल्या आहेत त्या. अजूनपर्यंत चिंचेचं झाड पूर्ण भरलेलं आहे. तिथे पण भरपूर प्रमाणात चिंचा आलेल्या आहेत. भरपूर चिंचा पडलेल्या आहेत. पुन्हा एकदा आम्ही आंबे, करवंदे, रान्ना आणि चिंचा पण पाडलेले आहेत आणि पाडून आणले आहेत. तिथे आणले ना, आणलेले आहेत.
हो.
आणि आता पुन्हा एकदा भवानी मातेचे मंदिर मिळते. घरच्या परतीचा प्रवास आम्ही चालू केला आहे. पुन्हा एकदा भवानी मातेच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत आणि दर्शन घेऊन पुन्हा परतीचा प्रवास आम्ही घराच्या दिशेने चालू करणार आहोत. भवानी मातेचे मंदिरामध्ये आम्ही येताना पाया पडला, पुन्हा एकदा घरच्या दिशेने जाताना पण पुन्हा भवानी मातेचे दर्शन घेणार. भवानी माते की जय.
पुन्हा एकदा मी आपल्या डोंगरीमध्ये जाऊन वेगवेगळी प्रकारची फळे आणलेली आहेत आणि आता पुन्हा घरचा प्रवास करतो. आणि आज सुट्टीचा दिवस आम्ही पूर्ण आपल्या डोंगरीमध्ये घालवले आहेत आणि खूप एन्जॉय केलेला आहे. आजचा पूर्ण श्रेय जातो तो यश म्हात्रे. या यश म्हात्रेंनी कमालीची आज आम्हाला धमाल दाखवलेली आहे. ती म्हणजे दगडाच्या साहाय्याने खूप उंचीवरचे आंबे पाडलेले आहेत आणि त्यांनी रान्नीव, प्रत्येक रान्नीवर जाऊन रान्ना पाडले आहेत. पाहू शकता. रानमेवा खूप प्रमाणात त्यांनी आणलेले आहेत आणि रेहाननी पण दोन ते तीन रानमेवा जाऊन रान्ना आणले आहेत. भरपूर प्रमाणात रान्ना पाडलेले आहेत. आणि यशदादाची कमाल आहेतच. यश आणि रेहाननी दगडे जमा करून यशचे इथं जमा करून दिले आणि दगडाच्या साहाय्याने पूर्ण हे आंबे पाडले आहेत. आणि श्रेया दिदीने पण रान्ने जमा केले आहेत भरपूर प्रमाणात. आणि आजचा पूर्ण सुट्टीचा दिवस मी आपल्या डोंगरीमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारची फळे जमा केलेली आहेत आणि बच्चे कंपनीमध्ये मिसळून खूप आनंद, ते कसं? खूप आनंदमय असा वातावरणामध्ये खूप एन्जॉय केलेला आहे. आणि आजची सुट्टी मी जंगलामध्ये कशा प्रकारे घालवलेली आहे तुम्हाला दाखवलेले आहेतच. दीदीची मैत्रीण पण आता जात आहे आपल्या डोंगरीमध्ये करवंदे, रान्ने आणि आंबे पाडण्यासाठी. दीदी चालीस, कुठे आलीस?
आंबे पाडण्यासाठी.
आंबे पाडण्यासाठी जात आहे आणि श्रेया दीदी आंबे पाडून आलेले आहेत. आता त्यांची मध्येच भेटागाठी झालेली आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही घरचा प्रवास करत आहेत आणि ती जात आहेत आता आंब्यांना. चला जा, सावकाश जा. चला चला नेश. हां. तर फायनली आम्ही आज आपल्या गावातील डोंगरीमध्ये गेलो होतो आणि डोंगरीमधून आज सुट्टीचा आनंद घेण्यासाठी मी बच्चे कंपनीच्या सोबत गेलो होतो. तर आज आम्हाला मिळालेलं आहे चिंचा, पाहू शकता चिंचा मिळालेल्या आहेत आणि रानमेवा बोलतात ते रांजणा पण मिळाले आहेत आणि भरपूर प्रमाणात दीदीने खाली पण आहे, आम्ही पण खाल्लेली आहे. यश दादाच्या मित्रांनी पण भरपूर प्रमाणात रांजणं खाल्लेली आहेत आणि थोडी करवंदी पण आणली आहेत चटणीसाठी. आणि आंब्याची पण सीझन चालू झाले आहे, आंबे पण मिळाले आहेत आणि मनामध्ये आंबे, करवंदी आणि रान्ने, चिंचा मिळाले आहेत. आणि आजचा पूर्ण तुम्हाला मी व्हिडिओ कशा प्रकारे आजची सुट्टी आम्ही जंगलामध्ये घालवलेली आहे ते तुम्हाला दाखवलेच. आणि बच्चे कंपनीना पण खूप आनंद आनंद झाला ना?
हो.
आज बच्चे कंपनीना पण जंगलामध्ये फिरून आनंद झालेला आहे. आणि आजचा रानमेवा तुम्हाला कशा प्रकारे मिळाला आहे आणि किती मिळाला आहे ते दाखवलेला आहेतच.
आणि आजची सुट्टी मी पूर्ण आपल्या डोंगरीमध्ये बच्चे कंपनीच्या सोबत घालवलेली आहे. ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. आंबे, करवंदे, चिंच आणि रांजण कशा प्रकारे पाडलेले आहेत आणि किती फळे मिळाले आहेत ते तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.